आरक्षणासाठी वर्षभरापासून लढतोय. आता सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली की आपण जिंकलो. जर दगाफटका झाला तर आपण 29 तारखेला पडायचं की उभे राहायचं हे ठरवू. देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ यांना दंगली घडवायच्या आहेत, पण त्यांचे स्वप्न आपण पूर्ण होऊ द्यायचं नाही. ओबीसींच्या अंगावर जाऊ नका. राज्यामध्ये सर्वत्र शांतता ठेवा. मराठ्यावर संकटे आले तर एकजूट राहून सामोरे जा, अशी जोरदार टीका मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील राज्यात शांतता रॅली काढत आहेत. ही रॅली काल दिनांक 11ला पुण्यात दाखल झाली. रॅलीचे जल्लोषात स्वागत कात्रज येथे करण्यात आले. त्यानंतर ही रॅली स्वारगेट मार्गे सारसबागेसमोर आली आणि तिथून डेक्कन येथे रॅलीचा समारोप झाला. यावेळी जरांगे पाटील यांनी उपस्थित सर्वांशी संवाद साधला. जरांगे पाटील म्हणाले, मी पुण्यातील सर्व समाज बांधवांचे आभार मानतो. आरक्षणाच्या लढ्यामध्ये माझ्यासोबत जे राहिले, ही लढाई माझी एकट्याची नाही, सर्व समाजाची आहे आणि मी समाजासोबत शेवटपर्यंत राहणार आहे. आपल्याला आरक्षण मिळवायचं असेल तर आपली माणसे विधानसभेत हवीत, पण ते आपण 29 तारखेला ठरवू. आपण 288 जागांची चाचपणी केली आहे. लवकरच आपले उमेदवार पुढे येतील. माझी बदनामी करायचे खूप कट केले. ओबीसी समाजातील काही लोक आणि मराठा समाजातील काही लोक मला बदनाम करत आहेत, पण मी मागे हटत नसतो. माझ्यावर SIT लावली. देवेंद्र फडणवीस याने मला कोंडीत पकडायचा प्रयत्न चालवला आहे, पण मराठ्यांचा हिसका त्याला आपण दाखवू. आपण या विधानसभेत काय करायचे ते ठरवू. पाडण्यात बी लय मजा आहे. पाडापाडी सुरू केली तर एक बी निवडून येणार नाही. सर्वांनी एकजूट ठेवा. मराठ्यांची शान जाता कामा नये. मराठ्यांची शान वाढवायची जबाबदारी आपली आहे. जो नेता मराठ्यांच्या नादी लागेल त्याला आयुष्यात निवडून देऊ नका. माझ्या कोणत्याही मराठ्यांना त्रास दिला तर याद राखा, इथून पुढे गाफील राहू नका. जो गोळ्या घालून मारील त्याची जात शिल्लक ठेवणार नाही. मराठ्यांच्या नादी लागणं सोपं नाही. समाजाच्या विरोधात नाटक करू नका. समाजापुढं कोणतीच सत्ता टिकत नाही. समाजाची शक्ती सोपी नाही. मी संयमी आहे म्हणून सांगतोय. फडणवीसने माझ्या समाजाचं रक्त सांडलंय, आता बस झालं. मी संयमी आहे म्हणून त्याच्या विरोधात काही केलं नाही, पण यापुढे अंगावर आलात तर याद राखा, असा दम जरांगे यांनी दिला आहे.